हॅलो.
हां, हॅलो सर.
बोला ना.
थकीत शेतकऱ्यांसाठी आणि रेग्युलर शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीबद्दल सोशल मीडियावर खूप व्हिडिओ येत आहे.
हं,
तर कर्जमाफीसाठी कोणकोणते कागदपत्र जमा करायचे आहे आणि शेतकऱ्यांना कर्जमाफीबद्दल 1 ते 2 लाखापर्यंत मर्यादा असेल का?
हं, हं,
आणि आमचे थकीत असलेले कर्ज खरंच माफ होणार का?
हं.
आणि कोणकोणत्या बँकेचे कर्ज माफ होणार आहे सर, ते सविस्तर माहिती सांगा.
कर्जमाफीबद्दल मोठी अपडेट आहे आणि शेतकऱ्यांचे कर्जमाफीचा माहिती गोळा करण्याचं काम सहकार विभागाच्या मार्फत हे सुरू करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना कर्जमाफीची आनंदाची बातमी आहे. सध्या पाहिलं तर राज्यात 25 लाख शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. त्यामध्ये एकूण शेतकऱ्यांकडे असलेली बँकांची थकबाकी हे 35,477 कोटी थकबाकी आहे. यामध्ये थकबाकीदार शेतकरी आहे आणि कर्जमाफीच्या विळख्यामध्ये नेहमी हा रेग्युलर कर्जदार शेतकरी हा सापडत आहे.
हां.
त्यामध्ये आता कर्जदार शेतकऱ्यांना 2017 आणि 2019मध्ये, पहिले 2017मध्ये 1.5 लाखपर्यंत कर्जमाफी झाली आणि 2019मध्ये 2 लाख रुपयापर्यंत कर्जमाफी झाली. पण त्यामध्ये फक्त शेतकऱ्यांना, रेग्युलर कर्जदार शेतकऱ्यांना पहिल्या कर्जमाफीमध्ये 25,000 सानुग्रह अनुदान मिळालं आणि दुसऱ्या कर्जमाफीमध्ये 50,000 रुपये सानुग्रह अनुदान मिळालं.
हो. हं. हो सर.
यामध्ये आता रेग्युलर शेतकरी हा नेहमी कर्जमाफीपासून वंचित राहिल्यासारखा राहत आहे.
हो सर.
त्यामुळे आता 2020 ते 2025 या कालावधीत सहकार विभागाने शेतकऱ्यांकडे किती रुपयाचं कर्ज थकीत आहे आणि कर्ज थकीत असलेल्या कर्जावर व्याज किती रुपये आहे आणि शेतकऱ्यांची शेतजमीन कुठे कुठे आहे असा संबंधित अहवाल बँकांकडून मागितलेला आहे.
हां. हो.
त्यामध्ये 3 नोव्हेंबरला झालेल्या बैठकीनुसार आता कोणकोणत्या बँका यामध्ये असणार आहेत ते सुद्धा डिटेल माहिती आपण बघणार आहोत.
हं.
सहकारी मध्यवर्ती सहकारी बँक, त्यासोबतच राष्ट्रीयकृत बँक,
हां. हं.
ग्रामीण बँका आणि स्मॉल फायनान्स बँका, त्यासोबतच खाजगी बँकांचे कर्ज असे 4 ते 5 बँकांची माहिती ही मागितली आहे. यामध्ये महाआयटी स्तरावर पोर्टलसुद्धा तयार करण्यात आलेलं आहे आणि हे सर्व माहिती त्या पोर्टलवर जमा करण्याचं काम हे सुरू करण्यात आलेलं आहे. त्यामुळे पोर्टलचे अद्ययावत करून यामध्ये संपूर्ण जी काय कर्जमाफीची माहिती गोळा करण्याचं काम सुरू आहे सोसायटीमार्फत, बँकामार्फत. आता ज्या ज्या जिल्ह्यामध्ये सोसायटीमार्फत काम सुरू झालेलं नाही त्यांच्याकडे कुठंतरी प्रकाशित म्हणजे त्यांना माहिती पुरवली नसल्याची खंत शेतकऱ्यांमधून येतं की आमच्या जिल्ह्यामध्ये कागदपत्रे जमा करत नाही बँकाकडून किंवा सोसायटीमार्फत. तर अनेक सोसायटीमार्फत अनाऊन्समेंट करून शेतकऱ्यांकडून 4 कागदपत्रे जमा करण्याचं काम हे सुरू आहे. त्यामध्ये पहिलं आहे आधार कार्ड, आधार कार्ड आणि फार्मर ID क्रमांक, दुसरं तिसरा आहे मोबाईल क्रमांक आणि farmer ID, Aadhaar card, mobile क्रमांक आणि बँक पासबुकची झेरॉक्स. ह्या 4 गोष्टी सोसायटी मध्यवर्ती बँक जी काही आपण जिथून कर्जाची उचलन शेतकऱ्यांनी केलेली असेल त्या शेतकऱ्यांनी आपल्या संबंधित जवळच्या सोसायट्यामध्ये जाऊन हे 4 कागदपत्रे तात्काळ जमा करावी, रेग्युलर कर्जदार शेतकऱ्यांनी आणि थकीत असलेल्या शेतकऱ्यांनी.